Everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये अनेकदा भूतकाळी वाक्यही बोलत असतो. मग आता ही जी भूतकाळातली मराठीतून आपण जी वाक्य बोलत असतो तीच वाक्य इंग्रजीतून कशी बोलायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर आता इथे बघा, आपण ही जी वाक्य आहे मराठीतून मी ही जी वाक्य साध्या भूतकाळातली लिहिलेली आहेत ती आपण इंग्रजीमध्ये बनवताना subject plus V two plus object अशा प्रकारचं स्ट्रक्चर फॉलो करणार आहोत. म्हणजेच कर्ता अधिक क्रियापदाचे दुसरे रूप, त्यानंतर सर्वात शेवटी ऑब्जेक्ट अशा प्रकारची रचना आपण इथे वापरणार आहोत. तर इथे बघा, सर्वात आधी मी इथे एक सेंटेन्स लिहिलेलं आहे जे आपण बऱ्याच वेळेला बोलतो, मी रात्रीचे जेवण बनवले. मग आता हे सेंटेन्स इथं कसं येणार आहे? I cooked dinner. Dinner म्हणजेच काय तर रात्रीचे जेवण. मी रात्रीचे जेवण बनवले किंवा इथे शी कुक्ड डिनर, तिने रात्रीचे जेवण बनवले असे सुद्धा तुम्ही म्हणू शकता. नेक्स्ट आहे मी लवकर उठलो किंवा मी लवकर उठले किंवा उठले. हे आता इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट होणार आहे आय. आता उठलो यासाठी आपण वापरतो वोकअप, म्हणजे इथे व्ही टू फॉर्म वापरणार आहोत वोकअप, आणि लवकरसाठी आपण वापरतो early. I woke up early. त्यानंतर नेक्स्ट आहे मी उशिरा झोपलो किंवा झोपले किंवा झोपली. आता बघा इथे मीसाठी तर कॉमनच असणार आहे सर्व आय, आणि झोपलो झोपणे स्लीप, आणि झोपलो दुसरा फॉर्म आहे स्लेप्ट. मी झोपलो केव्हा? उशिरा. उशिरासाठी आपण वापरतो लेट. बघा I slept late, मी उशिरा झोपलो किंवा झोपले. त्यानंतर नेक्स्ट बघा, मी माझ्या मित्राला भेटलो. बघा आता इथे सुद्धा सब्जेक्ट I, नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, क्रियापद आहे भेटलो म्हणजेच भेटणे मीट, आणि व्ही टू फॉर्म आहे भेटलो म्हणजेच मेट. त्यानंतर मी भेटलो, कोणाला भेटलो, ऑब्जेक्ट काय आहे माझ्या मित्राला, म्हणून इथे होणार आहे I met my friend. बघा मी माझ्या मित्राला भेटलो, I met my friend. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा, मी माझ्या आईला फोन केला, सब्जेक्ट I, आणि काय केलेलं आहे फोन केला आहे, क्रियापद आहे त्याचा व्ही टू फॉर्म, आपण कॉल असं सुद्धा म्हणतो, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत called, V two form, call called अशा प्रकारे I called, me phone केला, कोणाला, ऑब्जेक्ट आहे माझ्या आईला म्हणजेच माय mother किंवा माय मॉम असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. I called my mother किंवा I phoned, P H O N E D, phone my mother, मी माझ्या आईला फोन केला, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, मी कामावर गेलो. सब्जेक्ट आहे मी आणि गेलो म्हणजे जाणे, त्यासाठी आपण वापरतो वेंट. म्हणजे हे वाक्य कसं येणार आहे? I went कामावर, म्हणून आपण इथे घेणार आहोत I went to work. कामावर म्हणून आपण इथे काय घेतलं? To work. I went to work, मी कामावर गेलो. त्यानंतर नेक्स्ट बघा, मी गाणी ऐकली. बघा, अशा प्रकारचं सेंटेन्ससुद्धा आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो. सब्जेक्ट I आहे आणि ऐकली, ऐकण्यासाठी आपण काय वापरतो? लिसन. आता इथे ऐकली म्हणजेच भूतकाळ, म्हणजेच ह्या याचा आपल्याला दुसरं रूप म्हणजेच भूतकाळातलं रूप वापरावं लागणार आहे, म्हणजेच याचं येणार आहे लिसन. बघा, ऐकली आणि फक्त लिसन म्हणजे ऐकणे आणि ईडी लागला म्हणून ऐकली, I listen. आणि गाणी, गाणं नाही म्हटलंय, गाणी म्हटली, अनेक गाणी, म्हणून इथे काय येणार आहे? सॉंग्स. बघा, I listen songs, मी गाणी ऐकली, अशा प्रकारे. नेक्स्ट बघा, मी माझे कपडे धुतले. इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आहे आय, त्यानंतर क्रियापद धुतले म्हणजेच धुणे, वॉश हा शब्द वापरतो आणि धुतले म्हणजे वॉशला काय लागेल? ईडी. दुसरं रूप घेणार आहोत आपण त्या क्रियापदात. I wash, मी धुतले. वॉश म्हणजे धुणे आणि ईडी लागला म्हणजे धुतले. वॉश्ड, I wash, मी धुतले. काय धुतले? ऑब्जेक्ट आहे माझे कपडे, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? माय कपडे, अनेक वचनी आहे, प्लुरल आहे म्हणून इथे ई एस लागणार आहे. Clothes, I wash my clothes, मी माझे कपडे धुतले. किंवा आपण इथे मी माझी गाडी धुतली, किंवा तुम्ही इथे काही वापरू शकता माझ्या कपडेऐवजी, माझी गाडी, माझी कार, माझी बाईक, अशा प्रकारे तुम्ही वापरू शकता आणि इथे बदल शकता. नेक्स्ट बघा, मी माझी खोली स्वच्छ केली. आता इथे कॉमन आहे सब्जेक्ट आणि स्वच्छ करण्यासाठी क्लीन हा शब्द वापरतो आपण. आता स्वच्छ केली म्हणजे क्लीनला काय लागणार आहे? ईडी लागणार आहे. क्लीन म्हणजे स्वच्छ करणे आणि क्लीन्ड म्हणजे स्वच्छ केली. I clean, मी स्वच्छ केली. काय ऑब्जेक्ट काय आहे? कर्म, माझी खोली म्हणजेच माय रूम. माय रूम म्हणजेच काय? माझी खोली. अशा प्रकारे I clean my room, मी माझी खोली स्वच्छ केली. त्यानंतर नेक्स्ट, मी पुस्तक वाचले. बघा आता इथे मी म्हणजेच कर्ता आहे आय, क्रियापद आहे वाचले, त्यानंतर I read, मी वाचले. काय वाचले? ऑब्जेक्ट काय आहे? पुस्तक. म्हणून आपण काय करणार आहोत पुस्तकासाठी? I read ए, इथे आहे मी पुस्तक वाचले म्हणजेच I read a book. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा, अशा प्रकारचं वाक्यसुद्धा आपण बोलत असतो. मी आंघोळ केली. मीसाठी कर्ता आहे आय. नंतर आंघोळ करणे यासाठी आपण टेक अ बाथ म्हणतो, आंघोळ करणे. मग इथे त्याचा भूतकाळ येणार आहे टेकचा, तो आहे टूक. I टूक ए आणि आंघोळ करण्यासाठी आपण शब्द वापरतो बाथ. बाथ म्हणजेच काय? आंघोळ करणे. I took a bath म्हणजेच काय? मी आंघोळ केली. त्यानंतर नेक्स्ट बघा, मी माझे दात घासले म्हणजेच इथे कर्ता इथे सुद्धा येणार आहे आय आणि दात घासणे त्यासाठी ब्रश हा शब्द वापरतो. आता दात घासणे म्हणजे ब्रश करणे, ब्रश आणि घासले म्हणजे क्रिया पूर्ण झालेली आहे म्हणून आपण इथे ब्रश्ड ईडी लावणार आहोत. I brushed, मी दात घासले. मी घासले, काय घासले? माझे दात, म्हणून आपण इथे घेणार आहोत my teeth. I brushed my teeth. त्यानंतर इथे नेक्स्ट बघा, तो इंग्रजी बोलला. बघा इथे कर्ता बदललेला आहे. आता आय व मी ऐवजी तो आला आहे, मग तोसाठी आपण वापरतो ही. आणि बोलला, बोलणे म्हणजे स्पीक आणि बोलला म्हणजेच त्याचं स्पीकचं येणार आहे इथे स्पोक म्हणजेच बोलला. स्पीक म्हणजे बोलणे, स्पोक म्हणजे बोलला. He spoke, काय बोलला? इंग्रजी, म्हणून आपण इथे घेणार आहोत इंग्लिश. He spoke English, तो इंग्रजी बोलला. तेच बघा, मी घरी आलो किंवा मी घरी आले अशा प्रकारचं सेंटेन्ससुद्धा आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो. तर आता हे जे सेंटेन्स आहे हे सेंटेन्स तुम्ही भूतकाळामध्ये इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून याचं ट्रान्सलेशन कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. म्हणजे साध्या भूतकाळामध्ये हे वाक्य दिलेलं आहे मराठीतून, तेच आपल्याला इंग्रजीमध्ये इथे करायचं आहे. इथे कर्ता मी आहे, क्रियापद आहे आलो आणि ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म आहे घरी. हे तुमच्या लक्षात आलेलंच असेल, याच्यासाठी इंग्रजी शब्द तुम्हाला माहिती असतीलच. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या भूतकाळातील आपल्या रोजच्या जीवनातील अगदी बऱ्याच वेळेला नेहमीच आपण अशा प्रकारची वाक्ये बोलत असतो, ती वाक्ये इंग्रजीमध्ये कशी बोलायची ते समजून घेतले. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.